आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या रत्नागिरी येथील गणपतीपुळे या समुद्र किनाऱ्याला भेट देणार आहोत. गणपतीपुळे समुद्र किनारा महाराष्ट्र राज्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हा किनारा त्याच्या सुंदर, शांत आणि स्वच्छ किनाऱ्यासाठी ओळखला जातो. फुलणाऱ्या निळ्या पाण्याने आणि पांढऱ्या वाळूच्या किनाऱ्याने सजलेला हा परिसर अतिशय रमणीय आहे. गणपतीपुळे हे एक धार्मिक स्थान देखील आहे, कारण येथे श्री गणपतीचे प्राचीन मंदिर आहे, जे फुलणाऱ्या समुद्र किनाऱ्याजवळ स्थित आहे. मस्त पाणी ना, एकदम काचासारखा. बेस बेस करून पाडून टाकल. आपली माणसं आहेत का नाही तर? ओ ओ गणपतीपुळे गणपतीपुळे या बीच वरती आम्ही आहोत आणि खूप मजा करतो. आमची गोलू घाबरलेली आहे. नाही बी आहे ना, आता काय आहे? या या पर्यटक येथे सूर्यास्ताचे देखणे दृश्य, पाण्यातील खेळ आणि आरामदायी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी येतात. गणपतीपुळेचा निसर्ग अनुभवणे म्हणजे एक अद्वितीय अनुभव आहे. इथे समुद्राच्या लाटांचा शांत नाद आणि स्वच्छ किनाऱ्याची गुलगुलीत वाळू तुम्हाला एक वेगळाच आनंद देते. सभोवताली नारळाच्या आणि पामणाच्या झाडाची गर्दी असलेली हिरवगार वनराई, समुद्राची ताजेतवाने करणारी वाऱ्याची झुळूक आणि कधीमधी येणारा समुद्राचा खारट गंध इथल्या निसर्गाला अधिक सुंदर बनवितो. या गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर विविध बोटिंग आपण करू शकतो. पर पर्सन दोनशे ते शंभर रुपये तिकीट असते आणि अशा बोटिंगमध्ये बसण्याचा आनंदच वेगळा. त्याचबरोबर या समुद्राच्या अथांग पाण्यामध्ये अंघोळ करण्याची मजाही आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर ज्या विविध फुगे आहेत त्या फुग्यांच्या होडीवरतीही बसून या समुद्राचा आनंद मिळवू शकतो. बाकीची आमची माणसं इकडं हा इकडं ही फार मजा करा ना, <laughs> सगळेजण आनंद घेताना. मंडळी नमस्कार, आपण गणपतीपुळे या बीचवरती आहोत आणि हजारो असे पर्यटक नागरिक या बीचचा आनंद लुटताना, आनंद घेताना तुम्ही पाहता. आणि खूप सुंदर असं हे बीच आहे आणि या बीचवरती विविध असे तुम्हाला बोटी दिसतील. त्या बोटीमध्ये तुम्ही बसून फिरू शकता, आनंद घेऊ शकता. आणि आम्ही आलेले आहोत शनिवारी, तरीसुद्धा एवढी गर्दी आहे. तर तुम्ही तुम्ही कधीही आले तरी या बीचवरती खूप गर्दी असते असं सांगतात. खूप एन्जॉय करतात. ये ये मजा ये मजा ओनली ऑन बीच पे आने का और मजा लेने का. नाही दिसत, एकदाच पाणी येत आहे. इकडची वर फार खतर मोबाईलात नको घालव जास्त.
गणपतीपुळे या समुद्रकिनाऱ्यावरती आल्यानंतर अशा विविध प्रकारच्या बोटी आपल्याला पाहावयास मिळतात. या बोटींमध्ये फिरून समुद्रामध्ये नेऊन अथांग समुद्राचा आनंद मिळवला जातो. या बोटींमध्ये बसून आणि समुद्रामध्ये आतमध्ये जाऊन जवळून अथांग समुद्र पाहण्याची मजाच आगळी वेगळी असते. या बोटीच्या सहाय्याने आतमध्ये पर्यटकांना या फुग्यावर बांधून नेलं जातं आणि फुग्यांवरून अथांग समुद्राचा आनंद दिला जातो. आता हा तुम्ही बघत असाल किती आनंद घेताना आणि खूप एन्जॉय करताना पर्यटक आपल्याला दिसून येत आहेत. तुम्हीही कधीतरी गणपतीपुळे या समुद्र किनाऱ्याला नक्की भेट द्या, कारण या ठिकाणी गेलेला प्रत्येक व्यक्ती माइंड फ्रेश होऊन येतो आणि इथलं वातावरण जणू काही आपल्याला स्वर्गात आल्याचा भास करून देतो. असं सुंदर वातावरणही या गणपतीपुळे या समुद्र किनाऱ्यावर दिसून येतो. आपण नेहमी विविध पर्यटन स्थळांना भेटी देत असतो, पण यावेळेस मात्र आपण आपल्या कुटुंबाला, फॅमिलीला घेऊन आलेले आहोत. कारण आपले आई वडील, ताई, दादा, वहिनी सर्वजण वर्षभर घरची कामं करून कंटाळलेले असतात. अशाच कंटाळलेल्या मनांना आपल्या कुटुंबाला, फॅमिलीला घेऊन आपण गणपतीपुळे या ठिकाणी आलेले आहोत आणि या ठिकाणी सर्वजण समुद्र किनाऱ्याचा आनंद मिळवताना तुम्ही पाहत आहात. कारण वर्षभर कंटाळलेले मन अशा पर्यटन स्थळावर आल्यानंतर निवांत मोकळेपणाने वाटतं.
हा बजरंग दादा, काय वाटतं तुम्हाला?
ए भाई, लवकर ये. वाव, एक सुपर सुपर दृश्य या गणपतीपुळे या समुद्रावर. या ठिकाणी पूर्ण फॅमिली आहे आणि आनंद घेतोय. वाव, खूपच लाटांचा तो या ठिकाणी आपला गणपतीपुळे या ठिकाणावर खूपच आनंद आणि समुद्रावर या ठिकाणी तुम्ही जर आले तर नक्कीच या ठिकाणी बोटिंग करा. आम्ही पण जस्ट बोटिंग चालू करतोय. बघा, या ठिकाणी रायडिंग बोटी आहेत, स्पीड बोट आहे, भरपूर आनंद या ठिकाणी आहे. आणि इथलं इथलं पाणी एवढं शुद्ध आहे की एकदम क्लीन क्लीन. वाव, तर खूपच आनंद वाटला अरविंद दादा, तुम्ही या ठिकाणी आले. Welcome.
पूर्ण फॅमिली सोबत एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय. वहिनी कुठे आहेत?
आहेत आहेत तिकडे. सो आम्ही बजरंग दादा आणि जवळजवळ पन्नास मेंबर आपण आलेले आहोत या गणपती फुले या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आणि पूर्ण फॅमिली सोबत आलोय, त्याच्यामुळे खूप एन्जॉय करतोय. आणि तुम्हीही कधीतरी या ठिकाणाला भेट द्या, कारण हे ठिकाण आनंद लुटण्यासारखं आहे आणि खूप आनंद मिळवता येतो या ठिकाणी आल्यानंतर.
किनाऱ्यावर बसून क्षितिजावरून सूर्यास्त पाहणे हा एक अविश्वसनीय अनुभव असतो, जिथे आकाशातील रंगाची उधळण समुद्राच्या निळाईत मिसळते. याशिवाय गणपतीपुळेच्या आसपासच्या टेक टेकड्या आणि लाल मातीच्या रस्त्यामुळे भटकंती करणाऱ्यांना एक निसर्गमय आणि प्राचीन वातावरण मिळते. एकंदरीत पूर्ण गणपतीपुळे समुद्रकिनारा दाखवला आणि या ठिकाणची बोटिंग वगैरे दाखवला आणि आम्ही केलेला एन्जॉय. तर तुम्हाला हा समुद्रकिनारा कसा वाटला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत धन्यवाद. आम्ही तर गणपतीपुळे या समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेतला, मग तुम्ही कसली वाट पाहता? तुम्हीही कधीतरी गणपतीपुळे या पर्यटन स्थळाला भेट द्या आणि या ठिकाणी जे सुंदर असलेल्या समुद्रकिनाऱ्याचा आनंद मिळवा. या ठिकाणी गेल्यानंतर जणू काही आपण स्वर्गात आल्यासारखा भास होतो आणि आनंद तर गगनात मावेनासा असा आनंद मिळवता येतो.